मित्रांनो, आपल्या सोबत आहे भाऊंचा मथुर आणि आपले सगळ्यांचे लाडके राहुलभाई पाटील यांचा छोटा मथुर आज फायनल साठी पात्र ठरलाय. भाव, काय सांगचाला?
आता सांगायचं म्हणजे बारका साहेबासून पळतोयच. आम्ही वासरू द्यायचा निर्णय नव्हताच आमचा, पण दादा माणूस चांगला आहे म्हणून आपलं त्यासनी म्हणलं देऊ, आपलं नाव होईल, दादाचं नाव होईल. एक 5-6 राहिलेला आहे वासरू. आता आज हे मोठाच अड्डा आहे तसा, आज बी राहिलंय, सेम पास केलाय.
आता भाऊ, वासरू आपण कुठनं घेतलेलं होय?
वासरू आपण म्हैसूरच्या गाडीतलं घेतलेलं बारका असताना.
हा.
ते आता मग
पसंती कोणी केलेली?
पसंत आम्ही तिघेच की, अमोल पैलवान, दादाराव, खोत मामा, हे आम्ही चौघा पाच जणांनी पसंत करून घेतलेलं.
हा. हा. भाव, आता तुमची वासरं कधी फेल जात नाही, ती काय बघता क्वालिटी तुम्ही?
काय त्याला आपण कष्ट बी करायला लागतं या, बघून घेताना बी चांगलं घ्यायचं, हाता पायाला वाय चांगलं असावं, मग ते पळतंय.
हा.
आणि त्यात बाराने आपण कष्ट करायला लागतं त्याला, झोपून फिरवाय म्हणा, व्यायाम द्यायला कष्ट घ्यायलाच लागतंय.
त्याचा कसा व्यायाम घेतला तुम्ही, म्हणजे त्याला शिकवलं वगैरे कसं घेतलं नंतर?
आम्ही घोड्यावर पळवीत होतो बारका असताना, पुन्हा बैलाभरने आड्यात न्यायचं, राहायची गटाला राहायचं, शेमीला मार खायचं, बारकं होतं तेव्हा. पण ते आपलं चांगलं पळाय, पळत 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 पळालं, आता पळतंय चांगलं.
आता भाऊ, आता मेन म्हणजे राहुल भाईंचं कधी व्हायच्यावर लक्ष गेलं?
राहुल भाऊंचं लक्ष म्हणजे राहुल दादाला आम्ही सांगितलं वासरू आहे इथं एक, खोत मामानं सांगितलं, आबीनं सांगितलं भाऊंच्याकडे वासरू आहे, देते ते का बघूया.
हा.
द्यायचं नव्हतंच, पण ते दादा मागते म्हणलं देऊन टाकू, देऊ काय त्याला. दादांच्या पैसे असले तरी काय आपलं जण, आपल्या पैसे असले तरी दादांचंच.
हा. आता कारण राहुल दादानी पण ज्यावेळेस बाईट दिलेली त्यावेळेस म्हणलेले की भाऊंचं आणि आमचं घरचं संबंध आहे ते, त्यामुळे तिथं वासरू राहिले आणि माझ्याकडे राहिले तरी काय नाही.
होय होय, ते काय नाही, ते काय घरचं संबंध आहेत आपलं.
काय सांगायचं त्याच्याबद्दल? हा.
तिथं जरी असं जरी आपलंच आहे ना, आमच्या पैसे असलं तरी दादांचंच आहे आम्ही म्हणतो.
मग आतापर्यंत किती फायनल राहिले?
5-6 वेळा राहिले फायनलला.
कुठल्या कुठल्या?
आता काय एवढं देणार राहायचं नाही, पण आजचा 6वा नंबर आहे त्याचा.
हा. आता आजचं नियोजन कसं केलेलं, कारण आज गाडीला पळाले.
होय, ते पायरा केलेला आपण जोडीदारच आहे ते कडेगावची, आपलं पाहुणे पैसे संबंध आहे त्यांच्याकडे बैल आहे, म्हणजे करूया आजचा अड्डा आहे, म्हणजे या घेऊन पळू आपली दोन.
आता हे बाया पण आहे. बाया, काय सांगशील? कायम दिसतोच.
कायम असतोच अड्ड्यात.
सगळ्या अड्ड्यात नाही आहेस तू.
हाय.
हा.
होय.
काय काय करतोस तू वासराच्या सोबत आल्यावर?
काय नाही, वासरांच्या बसून हालायचं नाही दिवसभर, त्याचं पाणी बिनी करायचं सारखं. फ्रेश ठेवायचं असा सारखाच. परत सेमी निघाला की सरबत आणून पाजायचा. हे सगळं असं करायचं.
बाया, तू काय सांगशील?
मी काय, आपण दारू बिरू लागाय पुढं धराय. पुढं कोंड जातील लांबून धराय थांबतो मी पुढे. सगळं.
मग इथनं पुढील वाटचालीस शुभेच्छा तुम्हाला. हा?
धन्यवाद.
धन्यवाद.